नाशिक परिक्षेत्रात भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र करण्याच्या उद्देशानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत नागरिक जागरूकता सप्ताह साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक सुवर्णा हांडोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी आणि विलास निकम यांनी नाशिक रोड बसस्थानक परिसरात रिक्षा चालकांना जागरूकतेबाबत मार्गदर्शन केलंय. तसेच रिक्षांवर भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र या अभियानाचे स्टिकर्स लावून जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी नागरिकांना आवाहन करण्यात येतं की नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये कोणीही शासकीय किंवा निमशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा लोकसेवक यांनी आपल्या कायदेशीर कामासाठी लाच मागितल्यास अथवा गैरमार्गानं संपत्ती मिळविल्यास तो लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गंभीर गुन्हा आहे. अशा तक्रारी नागरिकांनी खालील माध्यमातून नोंदवाव्यात. कार्यालय लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका, भाजी मार्केट इमारत, पहिला मजला, एच डी एफ सी बँकेजवळ, शरणपूर रोड, नाशिक. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन त्रेपन्न तेवीस अठरा दोनशे तीस तसेच पंचवीस अठ्ठ्याहत्तर दोनशे तीस. टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट.
पोलीस इन्स्पेक्टर हंडोरे आहे, अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक अ, आणि माझे हे अ, पथक आहेत. तर अ, आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सामान्य विभाग जो आहे त्या विभाग विभागातर्फे जनजागृती सप्ताह आयोजित केला जातो आणि या सप्ताहाच्या सप्ताह सुरू होतो सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जनजागृती सप्ताह आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुमच्याकडे कोणीही शासकीय कामासाठी लाच मागत असेल, मग ती कुठल्याही स्वरूपात असो, पैशांच्या स्वरूपात असो किंवा वस्तूंच्या स्वरूपात असो किंवा अन्य स्वरूपात लाच मागत असेल शासकीय काम प्रलंबित असताना, तर तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांकावर नक्की संपर्क करा. टोल फ्री क्रमांक आहे एक शून्य सहा चार आणि आमचा व्हॉट्सअप क्रमांक देखील दिलेला आहे. ही जनजागृती सप्ताह आहे, तर भारताला भ्रष्टाचार मुक्त अ, करण्यासाठीचं हे एक पाऊल आहे. तर नागरिक म्हणून तुमचा सहभाग असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एक पाऊल पुढे आलात तर तुमची पिढी कदाचित पुढची भ्रष्टाचारमुक्त पिढी घडू शकेल. तर तुम्ही ह्या सप्ताहाच्या निमित्ताने सहकार्य करा आणि कोणी लाच मागत असेल तर नक्कीच आमच्या विभागाशी संपर्क करा. तुमचं नाव हे गोपनीय ठेवण्यात येईल. आणि अजून एक प्रश्न असतो की मग माझं काम होईल की नाही किंवा अ, माझं जे आहे तर आयडेंटिटी ओपन झाल्यानंतर मला पुन्हा शासकीय कर्मचारी किंवा संबंधित अधिकारी त्रास देतील, तसं काही होणार नाहीये. तुम्ही तक्रार दिल्यानंतर तुमचं नाव गुप्त ठेवण्यात येईल. तुमचं जे काही शासकीय का काम प्रलंबित असेल, जर ते लिगल असेल तर ते सुद्धा अ, पूर्ण करण्याची आम्ही ग्वाही देतो. तर तुम्ही जर काही तुम्हाला अशी अडचण असेल तर एक शून्य सहा चार या क्रमांकावर संपर्क साधू शकता.